विचार करण्यामुळे तुमचे आयुष्य बदलू शकते? हो, निश्चितच, 100%. हाय फ्रेंड्स, मी डॉक्टर आनंद कवणेकर सुस्वागतम, स्वागत करतो तुमचं एका नवीन भागामध्ये नवीन विषयासह. LAW OF ATTRACTION या माझ्या पहिल्या भागाला दिलेल्या प्रचंड प्रतिसादाबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आज आपण जाणून घेऊया की LAW OF ATTRACTION काम कसं करतं. मानवी मनामध्ये दिवसाला 6000 पेक्षा सुद्धा जास्त विचार येत असतात. तुम्हाला माहीत आहे का, आपण फक्त आपल्या मेंदूचा जास्तीत जास्त 10%च वापर करतो. आपल्या मनामध्ये दिवसाला जवळजवळ 6000 पेक्षा सुद्धा जास्त विचार येत असतात. त्यातले काहीच विचार प्रॉडक्टिव्ह किंवा क्रिएटिव्ह असतात, काही विचार निरुपयोगी असतात आणि जवळजवळ 80% विचार हे उपद्रवी आणि घातक असतात. ते तुमच्या मनाबरोबर तुमच्या शरीरालाही कुरतडून टाकतात. जगामध्ये बहुतांशी प्रॉब्लेम हे ह्या 80% घातक विचारामुळेच होतात. मन न चिंती ते वैरी न चिंती अशी मराठीमध्ये एक म्हण आहे. मनामध्ये येणाऱ्या नकारात्मक विचारांचा आणि त्यामुळे आलेल्या भावभावनांचा हिंदोळा कसा सावरायचा याबद्दल आज जाणून घेऊया. कल्पना करा, आपले मन ही एक सुपीक जमीन आहे. आपले मन ही एक सुपीक जमीन आहे, त्याची मशागत आपल्याला करायची आहे. त्यासाठी मनामध्ये आपण चांगल्या विचारांची पेरणी केली तर प्रॉडक्टिव्ह म्हणजे चांगल्या विचारांचे भरघोस पीक येऊ शकते. पण आपण काय करतो, आपण उलट करतो. आपण नेहमी नकारात्मक विचारांचे बीज आपल्या सुपीक जमिनीत लावून त्याची नासाडी करून टाकतो. पर्यायाने त्याचे फळही आपल्याला निगेटिव्हच मिळते. मनाच्या आघात शक्तीबद्दल आपण नेहमी फॉरेन ऑथर्सबद्दल बोलतो, बाहेरच्या देशातील लेखकांबद्दल बोलतो. जोसेफ रोंडा बायरन ज्याने सिक्रेट हे बुक लिहिलं. पण मुळात आपल्या प्राचीन ऋषीमुनींपासून ते शतकोत्तर योगी लोकांनी याचा वापर करून कित्येक जणांना नवसंजीवनी दिली आहे. अल भागवत, दश केळकर, मन अदवंत यांनी मनाची अगाध शक्ती, अनंताकडे झेप, मनाची मुसाफिरी एकापेक्षा एक सरस ग्रंथ लिहिले आहेत. मानवाचा मेंदू हा संगणकापेक्षाही जास्त जलद गतीने काम करतो. त्याची क्षमता कॉम्प्युटरपेक्षाही जास्त आहे. मेंदूमधील सगळ्या रक्तवाहिन्या जर आपण एकासमोर एक पसरवल्या तर जगाला 4 प्रदक्षिणा होतील. मेंदूमध्ये 10,000 कोटीपेक्षा सुद्धा जास्त न्यूरॉन्स म्हणजे मज्जापेशी असतात. दर सेकंदाला एक न्यूरॉन्स मोजायला जरी गेलो तरी आपल्याला 3171 वर्षे लागते. म्हणूनच सायंटिस्ट लोक म्हणतात की मेंदू हा आपल्या शरीरातील सगळ्यात गुंतागुंतीचा अवयव आहे. शरीरातील सर्व ऐच्छिक व अनैच्छिक क्रिया ह्या मेंदूकडून ऑपरेट केल्या जातात. मेंदूमध्ये सुमारे 100 अब्ज चेतापेशी आहेत. मेंदूची डावी बाजू ही शरीराची उजवी बाजू नियंत्रित करते आणि उजवी बाजू ही डावी बाजू नियंत्रित करते. सर्वसाधारणपणे आजच्या मोबाईल युगात सांगायचं झालं तर मेंदूची क्षमता 2.5 पेटाबाईट असते. 1 पेटाबाईट म्हणजे 1000 टेराबाईट. 1 टेराबाईट म्हणजे 1000 GB. थोडक्यात काय तर 32 GB memory असलेले 80,000 फोन आपण आपल्या मेंदूमध्ये घेऊन फिरतोय. मानवाने आपला मेंदू 10% जरी पूर्ण वापरला ना तरी तो आपल्या एका क्लिकवर 38,000 ऑपरेशन्स करू शकतो. आहे ना आश्चर्यकारक बातमी?
आता आपण पाहूया मनाची अगाध शक्ती काम कसे करते. सकारात्मक विचारांची कंपने, व्हायब्रेशन्स एका व्यक्तीकडून दुसऱ्या व्यक्तीकडे ट्रान्सफर होत असतात आणि दुसऱ्या व्यक्तीकडून परत ती पहिल्या व्यक्तीच्या अंतर्मनात येत असतात. हवा, पाणी, चल अचल वस्तूमध्ये सुद्धा ही व्हायब्रेशन्स म्हणजेच हे कंपने असतात. दोन व्यक्तीमधील संवाद सुद्धा ह्या कंपनाने भरलेला असतो, व्हायब्रेशन्सने भरलेला असतो. तुम्हाला तुमच्या लाईफमध्ये परिवर्तन किंवा काही विशेष चांगली घटना घडावीशी वाटत असेल तर प्रथम या तीन गोष्टी करा. प्रथम त्या घटनेबद्दल तुमच्या अंतर्मनाला सूचना द्या. सेकंड, ती घटना प्रत्यक्षात घडत आहे अशी कल्पना करून तुमच्या अंतःपटलावर ती साकार करण्याचा प्रयत्न करा आणि तिथे ती टिकवून ठेवा. तीन, ती घटना तुमच्या अंतर्मनामध्ये सतत ट्रान्सफर करत राहा आणि मग अंतर्मनाच्या मार्गदर्शनाप्रमाणे कृती करा. म्हणजेच काय, स्वतःच्या अंतर्मनाला सकारात्मक सूचना देणे, पॉझिटिव्ह अफर्मेशन, आपल्या मनपटलासमोर किंवा आपल्या मनचक्षूसमोर त्याचे चित्र उभे करणे, इमॅजिनेशन. तीन, आणि ते प्रत्यक्षात आणणे, रियालिटी. ह्या प्रक्रियेमध्ये तुम्ही या विश्वातील कंपने जागृत करत असता, ही वैश्विक शक्तीला तुम्ही आव्हान करत असता. परिणामी तुम्हाला हव्या असलेल्या सर्व गोष्टी तुमचे अंतर्मन तुम्हाला मिळवून देते. ह्या तत्वानुसार प्रयोग करा आणि तुमच्या अंतर्मनाच्या विस्मयकारक अफाट ताकदीचा अनुभव घेऊन बघा. जेव्हा कोणतीही समस्या तुमच्यासमोर उभी राहते तेव्हा तुम्ही सकारात्मक सूचनेद्वारा तुमच्या अंतर्मनाशी संवाद साधू शकता. ते नेहमी तुमच्याबरोबर असते. तो तुमचा एक पार्टनर आहे. तुम्ही त्याला नेहमी सल्लागार म्हणून पाहू शकता. त्याला विचारा की मी याच्यातून बाहेर पडण्यासाठी काय करू, तो तुम्हाला निश्चितच मार्ग देईल. स्वयंसूचनेमुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने राहता. तुमच्या सूचना अंतर्मनाने स्वीकारल्या तर तुम्हाला निश्चितच त्याच्यावर उत्तर मिळेल. मात्र सूचना प्रक्रियेमध्ये निष्ठा आणि विश्वास याचा ताळमेळ असला पाहिजे. स्मार्ट मेहनत, सकारात्मक विचारसरणी, लोकांशी नेहमी चांगली वागणूक, चोख व्यवहार आणि अंतर्मनाला दिलेल्या निश्चित सूचना यामुळे नेहमीच तुमच्या आयुष्यामध्ये चांगले बदल घडतात. त्यासाठी जसे म्हटले, काहींच्या अंतर्मनात सतत शांती असते आणि काहींच्या अंतर्मनात सतत संघर्ष खदखदत असतो. हे जर तुम्ही केलात तर परिस्थितीने तुमच्यावर नियंत्रण ठेवण्याऐवजी तुम्ही परिस्थितीवर नियंत्रण ठेवू शकाल. तुम्ही समोरच्या माणसाशी बोलत असता पण तुमच्या मनात वेगळंच द्वंद्व चाललेले असते, त्यामुळे तुमच्या बोलण्यामध्ये सुसंगती नसते, त्यामुळे तुमच्या विचारांना एक क्लॅरिटी नसते, निश्चित दिशा नसते. ती निश्चितच दिशा तुम्हाला मिळेल. आपल्या अंतर्मनात विचार प्रक्षेपित करण्याची असंख्य लहान लहान केंद्रे असतात. ही केंद्रे सकारात्मक विचाराने उत्तेजित होऊन प्रचंड शक्तीचा प्रवाह अंतरंगात वाहू लागतो आणि तो दुसऱ्या व्यक्तीकडे जात असतो. काही निर्णायक संकल्पनांना उत्तेजित करणे हे सूचनातंत्राचे सगळ्यात महत्त्वाचे काम असते. यशस्वी जीवनासाठी लागणारी सर्व साधन सामग्री ह्या अंतर्मनात आहे. अंतर्मनात संकल्पना दडलेल्या असतात, त्याला जर योग्य प्रमाणात कार्यान्वित केले तर त्या मुक्त होतात आणि आपण हातात घेतलेली कोणतीही योजना किंवा कोणतेही कार्य त्या पुरेपूर यशस्वी करतात. आणि या शक्तींनाच विकसित करून आपण आपली चांगली कामे करून घ्यायची असतात. थोडक्यात काय, तर चांगल्या गोष्टींची निवड करणे आणि दुःखदायक गोष्टींना विसरून जाणे हा तुम्हाला यशस्वी जीवनाकडे घेऊन जाणारा राजमार्ग आहे. My dear friends, मी तुम्हाला देत असलेली सर्व माहिती आवडत असल्यास माझ्या Dr. Anand Bhau या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. भेटूया पुढील भागामध्ये लॉ ऑफ अट्रॅक्शनच्या अजून विस्तृत स्वरूपाच्या माहितीबद्दल आणि मनाच्या आघात शक्तीबद्दल. तोपर्यंत स्वस्थ राहा, प्रसन्न राहा, निरोगी राहा आणि डॉक्टर आनंद सोबत आनंदी राहा. धन्यवाद.